आज जी खैरवे गावात जी आमच्या आदिवासी महिलांवरती जी घटना घडलेली आहे, तिथला जो स्थानिक पोलीस पाटील हा स्वतःला दबंग म्हणून स्वतःला ओळख निर्माण करतोय. तर हे दबंगगिरी तुझ्या घरात ठेव, कारण जो पण आमच्या समाजामध्ये आमच्या समाजाच्या महिलांसोबत छेडछाड करेल त्याला आम्ही सोडणार नाही. कारण इथं दलित आदिवासी एक म्हणतात आणि आदिवासींवरती अन्याय होत आहे ते आम्ही कधीही खपून घेणार नाही. तुम्हाला जर एवढंच पावर असेल तर आदिवासी आणि दलित यांच्यामध्ये का वाद निर्माण घालतायत? आणि जे लोक प्रतिनिधी, काही जे पुढारी, जे आमचे संघटनेचे पदाधिकारी हे लढतायत न्याय हक्कासाठी, त्यांना प्रेशर टाकतायत, त्यांना दबाव टाकतायत, तो तुमचा दबाव तुमच्या घरात ठेवा. आदिवासी संघटनाकडे तुम्ही दबाव टाकणार तर आम्ही अजून याच्यापेक्षा जास्त चिडू, ही आम्ही तुम्हाला सूचना देतो. कारण कोणीही पुढारी असेल जो आमच्या आदिवासीवरती बोलणार त्याला आम्ही सोडणार नाही. काही दिवसापूर्वी आमच्या पाडवी आमदार हे आदिवासी समाजाबद्दल आदिवासींना जे महिलांवरती अत्याचार केला होता त्याला पण आम्ही त्यांच्या विरोधात उतरले. जो आदिवासी असो किंवा कोणीही असो, आमच्यासोबत जो छेडछाणी करेल आम्ही त्याला सोडणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे आदिवासी संघटना मिळून तुमच्या विरोधात आम्ही रस्त्यावर आता उतरलोय, आम्ही पिछे हटणार नाही. जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.